तर आज मी सांडगा भात बनवते आहे, त्यासाठी मी इथे थोडे सांडगे घेतले आहेत. तसे सांडगे माझे बारीकच आहेत, पण तरीसुद्धा मी याला चेचून घेणार आहे. त्याचबरोबर इथे तीन वाट्या मी तांदूळ घेतला आहे, तो धुवून घेणार आहोत आपण. आणि ते थोडंसं मी तुरीची डाळ घेतली आहे, ती मी तासभर भिजत घातली होती. तुम्ही नाही भिजत घातली, डायरेक्ट वापरली धुवून तरी चालेल. तर सांडगे मी चांगले बारीक चेचून घेतले आहेत, बारीक तुकडे केलेत त्याचे. आता आपण फोडणी बघूयात. तर फोडणीसाठी जिरं मोहरी कढीपत्ता घालायचा आहे. जिरं मोहरी तडतडल्यावरती कढीपत्ता घालणार आहोत आपण. आता तेलावरती आपल्याला सांडगे थोडे भाजून घ्यायचे आहेत. पहिले तेलात मी भाजते, त्याऐवजी तुम्ही कढईमध्ये नुसते सुके आपण भाजून घेतो तसे भाजून घेतले तरी चालेल. तर मी ते तेलातच त्याला चांगले छान परतून घेतले. थोडासा कलर चेंज झाला आहे. हा तांदूळ घालूयात. तांदूळ घालून एक मिनिट किंवा दोन मिनिट आपण चांगलं परतून घेणार आहोत. आता यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जी आपण तुरीची डाळ भिजत घातली होती ती आपल्याला इथे घालायची आहे. मिक्स करून घेऊयात. ज्यांना सांडगाची आमटी आवडते ना त्यांना हा भात नक्की आवडेल. खूप मस्त लागतो, भारी एकदम सांडग्याची चव अशी भातामध्ये उतरते ना, तर एक छान वेगळीच चव येते त्याला. तर इथे छान परतून घेतलं आहे. तर आता तीन वाटी तांदूळला मी सहा वाटी पाणी घालते, पण थोडंसं मी एक्स्ट्रा पाणी इथे घालणार आहे सांडगा थोडा सॉफ्ट शिजण्यासाठी. सांडग्यासाठी म्हणून मी अर्धी पाऊण वाटी एक्स्ट्रा पाणी घातलं आहे. आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून आपल्याला इथे चार शिट्टे द्यायचे आहेत. तर एक्स्ट्रा पाणी मी त्यासाठीच घातलं आहे. मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत, म्हणजे सांडगा आपला चांगला शिजला जाईल. भात आपला लगेच शिजतो, एक ते दोन शिट्ट्या किंवा तीन शिट्ट्यामध्ये छान शिजतो, पण सांडग्याला थोडा वेळ लागतो. तुरीची डाळ तर मी भिजवलीच आहे, तर खूप छान.